गांधणवाडी शिवारात जमिनीचा बांध कोरण्याच्या कारणावरून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सायंकाळी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आष्टी पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गांधणवाडी या ठिकाणी फिर्यादीचे शेत सर्वे नंबर दोनशे तीसमध्ये या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीस जमिनीचा बांध कोरण्याच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी जगन्नाथ विठोबा पठाडे, वय पासष्ट वर्ष, व्यवसाय शेती, राहणार गांधणवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून गहिनीनाथ विठोबा पठाडे, चंद्रकांत गहिनीनाथ पठाडे, बालू उर्फ सुरेश चंद्रकांत पठाडे, सर्व राहणार गांधणवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये आष्टी पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक दराडे हे करत आहेत.